महाराष्ट्रातील सर्व बहुजन समाजाला तसेच आंबेडकरी चळवळीतील सजग कार्यकर्त्यांना व समस्त बौद्ध उपासक उपासिका यांना सप्रेम जय भीम. मित्रांनो, महाराष्ट्रात चाललेलं अस्पृश्य राजकारण अत्यंत घातक असून रात्र आणि दिवस वैऱ्याचं आहे. म्हणून येथील प्रस्थापितांचे छळकपट राजकारण ओळखून आपल्या मताचा अधिकार योग्य वापरा. कारण प्रस्थापित बांडगुळांनी आपल्यातील काही बांडगुळांना सोबत घेऊन आपल्या आंबेडकरी चळवळीला खेचण्याचा प्रकार सुरू केला आहे. कारण बऱ्याच दिवसापासून श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर वंचितांसाठी लढत आहे, म्हणून इथल्या प्रस्थापित नेत्यांच्या डोळ्यात सलत आहे. कारण त्यांना इथल्या बहुजनांचं राजकारण खतम करायचे आहे. म्हणून श्रद्धेय बाळासाहेबांची बदनामी करण्याचं षडयंत्र इथल्या फडतूस प्रस्थापित राजकारण्यांनी चंग बांधला आहे. म्हणून माझ्या तमाम बहुजन समाजाला विनंती आहे की तुम्हाला जर सत्तेत यायचे असेल तर श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर यांनी अत्यंत संघर्षातून, परिश्रमातून समाजातील 18 पगड जातीला एक करून वंचित बहुजन आघाडी निर्माण केली. म्हणून आपल्या शरीरात जोपर्यंत शेवटचा श्वास आहे तोपर्यंत आपण वंचित बहुजन आघाडीच्या सोबत राहा, तरच आपलं हित आहे. कुणाच्याही फालतू गोष्टीला, अपप्रचाराला बळी न पडता बाळासाहेबांसोबत राहूया, कारण एकटे बाळासाहेबच इथल्या चलचपाट्यांना भारी पडत आहेत. कारण महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणतात, आपले घर सोडून दुसऱ्यांच्या हवेलीत शिरणे म्हणजे मोठा मूर्खपणा आहे. आपली झोपडी शाबूत राखा. आम्ही संघटित राहिलो आणि एका महत्त्वाकांक्षेने प्रेरित होऊन परस्पराला सहाय्य करीत गेलो तर माझी खात्री आहे की कुठल्याही जुलमापासून आपल्याला या देशात भीती बाळगण्याचे काहीसुद्धा कारण नाही, कारण राहणार नाही. तुम्हा सर्वांचा नेता एक असावा, तुमचा पक्षही एक असला पाहिजे आणि या पक्षाचा एक सुनिश्चित कार्यक्रमही असला पाहिजे. आपल्या अंतर्गत असलेले जातीपातीचे भेदभाव तुम्ही विसरले पाहिजे. दलित बांधवांना माझा अनुरोध आहे की नेहमी परस्परापासून वेगवेगळे गट करून राहण्यामुळे दलित वर्गाची फार मोठी हानी झाली आहे. उच्च वर्गाच्या हातातून शासन सत्ता प्राप्त करून घेण्यासाठी आपण एकत्र संघटित झाले पाहिजे. माझ्या गैरहजेरीचा फायदा घेऊन आपल्या समाजातील काही स्वाभिमान शून्य माणसे दुसऱ्याच्या ओंजळीने पाणी पिऊन तुमची दिशाभूल करतील. परंतु माझा विश्वास आहे की ज्याला स्वतःचा स्वतःच्या समाजाचा स्वाभिमान आहे तो आपले स्वावलंबन वृत्ती सोडून स्वाभिमान शून्य लोकांच्या आहारी पडणार नाही. बंधूंनो, तुमच्या मताची किंमत मीठ मिरची सारखी समजू नका. तुमच्या प्राणा इतकी किंबहुना जास्तच तुमच्या मताची किंमत आहे, हे विसरू नका. म्हणून आताच कामाला लागा आणि श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर यांच्या सोबत राहा बहुजनांचं राज्य निर्माण करण्यासाठी. ही माझी आग्रहाची विनंती. श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर, आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ है.